हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Marathi Education With Me या युट्यूब चॅनलवर, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, सोबतच इंग्लिश शिकत असतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अर्थातच आपल्या मातृभाषेतून, आपल्या मराठीमधून. सो गाईज, आपण डेली नवनवीन युजफुल व्हिडिओ बघत असतो. त्यामध्ये आपण daily use english words, daily use english sentences असे अनेक व्हिडिओ बघत असतो. सो गाईज, आज मी तुमच्यासाठी असा व्हिडिओ घेऊन आली आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे हे जे daily use english words आहेत ते लगेचच लर्न होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता लास्ट पर्यंत नक्की बघा. या अगोदरचा आपला daily use english words and daily use english sentences असे व्हिडिओंना तुम्ही खूप सारा प्रतिसाद देत आहे. त्यासाठी मी डेली तुमच्यासाठी नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत आहे. सो गाईज, हा व्हिडिओ खूप उपयुक्त असा ठरणार आहे, त्यासाठी व्हिडिओ लास्ट पर्यंत नक्की बघा. So let's start it. So guys, आपला आजचा फर्स्ट वर्ड आहे नोकर. नोकर आपण म्हणत असतो की नोकर. सो नोकर या शब्दाला इंग्लिश मधून म्हणायचं आहे सर्वंट. सर्वंट मीन्स नोकर. नेक्स्ट वर्ड घेतलेला आहे आपण शोधणे. शोधणे मीन्स सर्च. सर्च मीन्स शोधणे. थर्ड नंबरचा आपला वर्ड आहे संकोच. आपण कुणाला म्हणत असतो की संकोच करू नकोस मीन्स, किंवा आपण म्हणत असतो संकोच, मला खूप संकोच होत आहे मीन्स हेसिटेट. हेसिटेट मीन्स संकोच. नेक्स्ट is चपरासी. नेक्स्ट is चपरासी मीन्स पिवन. पिवन हा शब्द आपण जनरली यूज करतो. सो पिवन मीन्स चपरासी. चपरासी मीन्स इंग्लिश मधून पिवन. ओके. चापट. कोणाला चापट मारत असतो, कोणी कोणाला तरी चापट मारत असतो मीन्स स्लॅप. स्लॅप मीन्स चापट. नेक्स्ट is विस्फोट. कुठेतरी विस्फोट होत असतो. सो ब्लास्ट. ब्लास्ट मीन्स विस्फोट. नेक्स्ट is शरम. शरम मीन्स शेम. शेम मीन्स शरम. नेक्स्ट is सुई. सुई असते, तिला म्हणायचं आहे इंग्लिश मधून नीडल. नीडल मीन्स सुई. ओके. नेक्स्ट वर्ड is झाडू. झाडू मीन्स ब्रूम. झाडूला इंग्लिश मधून म्हणायचं आहे झाडू मीन्स ब्रूम. नेक्स्ट is सुजणे. आपण म्हणतो आपल्या बॉडीच्या कोणत्याही पार्टला सूज आली असते, हात सुजणे, पाय सुजणे, आपण जनरली हे बोलत असतो. So swelling.
Swelling means सुजणे. स्वेलिंग मीन्स सुजणे. नेक्स्ट is अचूक. काहीतरी गोष्ट किंवा काहीतरी क्वेश्चन आपण कोणाला दिलेला असतो, सो तो सॉल्व्ह झाल्यानंतर अगदी अॅक्युरेट त्याने लिहिलेलं असतं, अगदी अचूक लिहिलेलं असतं. सो अॅक्युरेट. अॅक्युरेट मीन्स अचूक. अॅक्युरेट मीन्स अचूक. नेक्स्ट is विद्यार्थी. विद्यार्थीला इंग्लिश मधून म्हणतो आपण स्टुडंट. स्टुडंट मीन्स विद्यार्थी. नेक्स्ट is control. नियंत्रण या शब्दाला इंग्लिश मधून म्हणायचं आहे कंट्रोल. कंट्रोल मीन्स नियंत्रण. पुढचा शब्द आहे घाई. कुणी आपण काहीतरी घाई करत असतो की आपल्याला काही काही वेळेला वेळ कमी असतो, सो आपण घाई करतो. सो हरी. हरी मीन्स घाई. समोरच्या व्यक्तीला देखील आपण हे नेहमी सांगत असतो की थोडी घाई कर, थोडं लवकर कर. सो नेक्स्ट is खूप. खूप मीन्स मच. मच मीन्स खूप. एकदा, एकचदा कर किंवा एकदा सांग. सो वन्स. वन्स मीन्स एकदा. नेक्स्ट वर्ड is महान. पुढचा शब्द आहे महान. आपण म्हणत असतो की तो व्यक्ती खूप महान आहे. सो महान या शब्दाला इंग्लिश मधून म्हणतात ग्रेट. ग्रेट मीन्स महान. नेक्स्ट is प्रयत्न. आपण म्हणत असतो की मी खूप प्रयत्न केला. So attempt. Attempt means प्रयत्न. नेक्स्ट is मूर्ख. तो किती मूर्ख आहेस, तू किती मूर्ख आहेस, असं देखील काही वेळेस म्हणत असतो. सो मूर्ख मीन्स सिली. मूर्ख मीन्स सिली. पुढचा आहे त्रास. त्रास या शब्दाला इंग्लिश मधून म्हणायचं आहे पेन. पेन मीन्स त्रास. नेक्स्ट is रस. रसला इंग्लिश मधून म्हणतात ज्यूस. ज्यूस मीन्स रस. ओके. नेक्स्ट is दोरी. दोरी मीन्स रोप. पुढचा शब्द आहे यश. आपण म्हणतो किती यश मिळालं घवघवीत, किंवा हे शब्द आपण रिझल्टच्या वेळेस मोस्टली यूज करत असतो. सो सक्सेस. सक्सेस मीन्स यश. पुढचा आहे धोका. धोका देणे किंवा धोका करणे मीन्स चीट. चीट मीन्स धोका. ओके. सो नेक्स्ट वर्ड आपण घेतलेला आहे कधीच नाही. आपण म्हणत असतो हे शक्य नाही किंवा हे कधीच नाही, नेव्हर.
नेव्हर मीन्स कधीच नाही. माहिती, काहीतरी आपण माहिती सांगतो किंवा माहिती विचारतो, सो इन्फॉर्मेशन. इन्फॉर्मेशन मीन्स माहिती. नेक्स्ट is दिशा. दिशा, कोणत्या दिशेने जायचंय, कोणत्या दिशा दाखवायच्या असतील तर डायरेक्शन. डायरेक्शन मीन्स दिशा. ओके, नेक्स्ट is पद्धत. विशिष्ट पद्धत असते काहीतरी कार्य करण्याची, काहीतरी वर्क करण्याची, सो पद्धत मीन्स मेथड. मेथड मीन्स पद्धत. ओके, नेक्स्ट is कौशल्य. कोणामध्ये काहीतरी कौशल्य असतं मीन्स काहीतरी स्किल असतं, सो स्किल मीन्स कौशल्य. ओके, नेक्स्ट is आवड. आपल्याला आवड असते काहीतरी, सो चॉईस. आपल्या आवडीने, आपल्या चॉईसने आपण घेत असतो कोणतीही वस्तू वगैरे, तेव्हा आपण आवड किंवा चॉईस हा वर्ड यूज करायचा आहे. ओके, तेजस्वी. आपण म्हणतो किती तेजस्वी आहे मीन्स किती ब्राईट आहे, किंवा तुझं भविष्य खूप ब्राईट आहे मीन्स तुझं future is bright, your future is bright असं आपण कोणाला तरी म्हणत असतो. सो नेक्स्ट is परिस्थिती. परिस्थितीला म्हणतो सिच्युएशन. सिच्युएशन मीन्स परिस्थिती. परिस्थितीनुसार आपण कोणतेही डिसिजन, कोणतेही निर्णय घेत असतो. सो नेक्स्ट वर्ड is चुकीचे. पुढचा शब्द आपण घेतलेला आहे चुकीचे. आपण म्हणत असतो की हे चुकीचे आहे, हे बरोबर नाही, सो चुकीचे means wrong. Next word is आतमध्ये. आपण म्हणतो आतमध्ये या मीन्स इनसाइड. इनसाइड मीन्स आतमध्ये. ओके, तसेच मग बाहेरसाठी काय यूज करणार आहोत आपण? बाहेर मीन्स आउटसाइड. आउटसाइड मीन्स बाहेर. नेक्स्ट is अचानक. अचानक कोणती तरी गोष्ट घडत असते, सो अचानक साठी आपण यूज करणार आहोत सडनली. सडनली मीन्स अचानक. ओके, नेक्स्ट is चर्चा. आपण चर्चा करत असतो काहीतरी विषयावर, आपण काय करत असतो? चर्चा करत असतो कोणासोबत, सो कन्व्हर्सेशन. कन्व्हर्सेशन मीन्स चर्चा करणे किंवा चर्चा. नेक्स्ट is काळजीपूर्वक. सो काळजीपूर्वक साठी केअरफुली. केअरफुली मीन्स काळजीपूर्वक. पुढचा शब्द घेतलेला आहे आपण क्षमता. आपण म्हणतो की माझी क्षमता आहे, मी हे काम करू शकतो, सो कपॅसिटी. कपॅसिटी मीन्स क्षमता. पुढचा शब्द आहे कल्पना करणे. आपण काहीतरी कल्पना करत असतो मीन्स इमॅजिन. इमॅजिन मीन्स कल्पना करणे.
ओके, सो आपला पुढचा वर्ड आहे सरासरी. आपण सरासरी काढत असतो. सो सरासरी मीन्स ॲव्हरेज. ॲव्हरेज मीन्स सरासरी. ओके, नेक्स्ट is खराब करणे. सो स्पॉइल. स्पॉइल मीन्स खराब करणे. पुढचा शब्द आहे वैशिष्ट्ये. वैशिष्ट्ये बघत असतो आपण कोणती तरी इलेक्ट्रिक वस्तू घेत असताना, जनरली आपण फोन घेत असताना फीचर्स बघतो. सो फीचर्स मीन्स वैशिष्ट्ये. फीचर्स मीन्स वैशिष्ट्ये. आवड, आपल्याला काहीतरी आवड असते, तीव्र आवड असते, त्यासाठी आपण यूज करणार आहोत पॅशन. पॅशन मीन्स आवड. किरण, सूर्याचे जे किरण असतात त्यांना बोलतो रे. रे मीन्स किरण. नेक्स्ट is गरिबी. पुअर मीन्स गरीब. पुअर मीन्स गरीब. सो पॉवर्टी. पॉवर्टी मीन्स गरिबी. ओके, नेक्स्ट is समर्थ. आपण म्हणतो मी त्यासाठी समर्थ आहे. सो समर्थ मीन्स कॅपेबल. ओके, समर्थ मीन्स कॅपेबल. नेक्स्ट is जवळपास. जवळपास मीन्स ऑलमोस्ट. ऑलमोस्ट मीन्स जवळपास. नेक्स्ट वर्ड घेतलेला आहे आपण समूह. समूह मीन्स ग्रुप. ग्रुप मीन्स समूह. सो 50 नंबरचा आपला वर्ड आहे आजचा लास्ट वर्ड मौल्यवान. मौल्यवान मीन्स व्हॅल्युएबल. व्हॅल्युएबल मीन्स मौल्यवान. सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 50 daily use English words बघितले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ तेही आपल्या मातृभाषेतून बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.